नासेर ई बाईक घेऊन आलेत इलिगो ई बाईक, तीही फक्त 39,000पासून पुढे. चार्जिंगसाठी रोजचा खर्च फक्त 5 रुपये. गाडीच्या पार्ट्सना एक वर्षाची warranty, fireproof lead acid battery, गाडी चालवायला सोपी, आरामदायक आणि हप्तेही सुलभ. आणि हो, ई बाईक खरेदीवर आणखीन एक बाईक जिंकण्याची लकी ड्रॉची संधी. पहिलं बक्षीस एक ई बाईक, दुसरं 43 इंची LED TV, तिसरं वॉशिंग मशीन सह फ्री, आटा चक्की यासारखी 50हून अधिक आकर्षक बक्षिसं. तर मग त्वरा करा. आमच्या शाखा सलगरे, कवठे महांकाळ आणि मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
काल दिनांक 26 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजल्यापासून सुरू झालेल्या मुसळधार पावसामुळे मिरज तालुक्यातील अनेक रस्त्यांवर पाणी साचून वाहतुकीस मोठा अडथळा निर्माण झाला आहे. मिरज पूर्व भागातील अनेक ठिकाणी संपर्क पूर्णपणे बंद झाला असून बेळंकी ते जांडरावाडी या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी आल्याने हा रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. कानडवाडीहून तासगावकडे जाणाऱ्या मार्गावर देखील पाणी साचल्याने या रस्त्यावरून वाहतूक बंद करण्यात आली आहे. अग्रणी पुलावर पावसाचे प्रचंड पाणी साचल्यामुळे तो रस्ताही वाहतुकीसाठी अडथळा निर्माण करणारा ठरला आहे. मंगसुळी बेडग पुलावरही मोठ्या प्रमाणात पाणी आल्याने वाहतूक ठप्प झाली आहे. दरम्यान एरंडोली ते लिंगनूर हा संपर्क मार्ग बंद झाला असून जान्हवी देवी मंदिराकडे जाणाऱ्या पुलावर पाणी आले आहे. मिरज तालुक्यातील पायप्पाची वाडी ते स्टेट हायवे जोडणाऱ्या रस्त्यावरही पाणी साचल्याने या मार्गावर नागरिकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे. याशिवाय खंडेराजूर येथील शाहबाजी तलावातून पाणी बाहेर पडू लागल्याने आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गुंडेवाडी येथील पुलावर मोठ्या प्रमाणात पाणी आल्याने वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. तसेच पायप्पाची वाडी मळाकुरण या रस्त्यावर 1 ते 2 फुटापर्यंत पाणी आल्याने या मार्गावरील वाहतूक देखील पूर्णपणे बंद झाली आहे. मुसळधार पावसामुळे परिस्थिती गंभीर होत असून प्रशासनाकडून नागरिकांना सतर्क राहण्याचे, अनावश्यक प्रवास टाळण्याचे आणि सुरक्षित स्थळीच राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
तर मग मी आता सध्या धबधब्यापाशी आलेलो नाही आहे. हा सध्या आपण पायावाडी कोणातला आप्पाच्या घरात जाण्याच्या रस्त्यावर पाणी बहुत आलेलं आहे. बघू शकता, पाणी सकाळ 6:30 वाजता, सकाळी पहाटेचं पाणी नव्हतं इथं 5 वाजता. आता एका दीड तासात पाणी वाढलेलं आहे. तर सकाळी तुम्ही 6:30 वाजता दृश्य बघू शकता मोबाईलमध्ये. हे बघा, इथं रस्ता डांबरीवरून जा कुठं जाऊ शकत नाही या पाण्यातनं. एवढं 2 ते 3 फूट पाणी वरती आलेलं आहे.
पाणी मग पैसे वाढले.
होय.
मी परत पाणी कमी झाल्यावर येतो म्हणा. काय येत जात नाही बघ, ते टेम्पोवाल्याला बी घालवू नको म्हणा, गाडी हलकी आहे.
ती बस आहे शाळेची.
तेच की. का रे? त्या बसवाल्याला घालू नको म्हणा आता, नको म्हणा त्याला.
पायापाच्या वाडीच्या ओढ्याला आलेला आहे आणि तो हा रस्ता आहे. इतकी बिकट परिस्थिती आहे की इथून टू व्हीलरसुद्धा जाता येत नाही आता.
इकडे जाऊन मग मारा की तिकडे.
त्याला पडल्यावर सगळं उचलायचं नाही कोण.
कोण?